व्यवसाय अथवा नोकरीत त्रास होणाऱ्या महिला वर्गांनी शुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत रोज पुढील व्रत करावे. एका शुभ्र कागदावर केशराने चंद्राची कोर व शनीची आकृती काढावी. चंद्राच्या वरील भागात शनीची आकृती असावी. शनीला कंकण काढावे. नंतर एका पाटावर तांब्या ठेवून त्यात एक रुपयाचे नाणे, मूठभर गहू, पाववार कापड, एक हिरडा व मूठभर नागकेशर घालावे. तांब्यावर तो कागद ठेवून सुवासिक फुराने पाणी शिंपडावे. नंतर कागदाला गंध, फूल व हळद कुंकू वाहावे. साजूक तुपाचे निरांजन व सुवासिक उदबत्ती ओवाळावी. खोबऱ्याच्या वाटीत पाच खारका घालून त्या तांब्यासमोर ठेवून त्यांचा नैवेद्य दाखवावा. कागदावर हात ठेवून ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा वैजयंती माळेवर दररोज एकशे आठ वेळा एकाग्र चित्ताने जप करताना डोळे मिटून घ्यावेत, म्हणजे मन एकाग्र होण्यास मदत होते. जप संपल्यावर निरंजनाकडे एकाच दृष्टीने दोन ते तीन मिनिटे पाहावे. ज्योतीत तुम्हाला अनेक वेळेला काही दैवी आकृती दिसतील. इतके झाले म्हणजे उपासना संपली असे समजावे. असे व्रत आठ दिवस करावे. या आठ दिवसात उपवास करण्याची जरुरी नाही, फक्त जेवणात कांदा व लसूण वापरू नये. सात दिवस व्रतस्थ राहावे व शक्यतो कोणाशी बोलू नये. आठव्या दिवशी जेवणात काही पक्वान्ने करावी व त्याचा देवाला नैवेद्य दाखवावा. आठ दिवस पूर्वेकडे तोंड करून झोपावे. या विषयावर अधिक सविस्तर माहिती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.